जगातील लोकप्रिय कंपन्यांपैकी असलेल्या ॲपल कंपनीने iPhone sixteen ई भारतात लॉन्च केला आहे. त्यामुळे आयफोन प्रेमी प्रचंड खुश आहेत, कारण आयफोन सिक्स्टीन सिरीजमधील iPhone sixteen ई हा फोन सगळ्यात स्वस्त असणार आहे. तसेच हा फोन कमी किमतीत उत्कृष्ट फीचर्स देतो, ज्यामुळे भारतीय ग्राहकांना एक चांगला पर्याय उपलब्ध झाला आहे. तर आता आपण भारतात लॉन्च झालेल्या ॲपलच्या नवीन फोनची किंमत, फीचर्स आणि तुम्ही हा कधीपासून ऑर्डर करू शकणार आहात याबद्दल बातमीतून सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर सुरुवातीला पाहूयात आयफोन सिक्स्टीन ईमध्ये फीचर्स काय आहेत. प्रोसेसर आयफोन सिक्स्टीन ईमध्ये ए एटीन चिपसेट आहे, जो उत्तम कामगिरी आणि वेग देतो. कॅमेरा आयफोन सिक्स्टीन ईमध्ये अठ्ठेचाळीस मेगापिक्सलचा मुख्य कॅमेरा आणि बारा मेगापिक्सलचा अल्ट्रा वाईड कॅमेरा आहे. तर व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी फ्रेम्स पर सेकंद आणि डॉल्बी व्हिजनपर्यंत फोर के रेकॉर्डिंगला सुद्धा सपोर्ट करतो. बॅटरी या फोनमध्ये मोठी बॅटरी आहे, जी दिवसभर पुरेल इतकी क्षमता देते, कारण आयफोन सिक्स्टीन ई सव्वीस तासांपर्यंत व्हिडिओ प्लेबॅक ऑफर करतो. हे उपकरण वायरलेस चार्जिंगला सपोर्ट करते आणि त्यात सॅटेलाईट आणि एमर्जन्सी एस ओ एसद्वारे मेसेज यांसारख्या कनेक्टिव्हिटी फीचर्ससुद्धा समावेश करण्यात आला आहे. डिस्प्ले आयफोन सिक्स्टीन ईमध्ये सहा पूर्णांक एक इंचाचा O L E D display आहे, जो हाय रिझोल्युशन आणि व्हायब्रंट कलर्स देतो. सॉफ्टवेअर हा फोन नवीनतम I O एसवर चालतो, जो स्मूथ एक्सपिरियन्स देतो. डिझाईन फोन एस ई सिरीजमध्ये दिसणाऱ्या म्यूट स्विचऐवजी एक ॲक्शन बटन देण्यात आले आहे. ॲक्शन बटनद्वारे युजर्स कॅमेरा किंवा do not disturb mode active करू शकतात. या व्यतिरिक्त फोनमध्ये यू एस बी सी पोर्टसुद्धा असणार आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आयफोन सिक्स्टीन ई हिची भारतातील किंमत काय आहे? तर आयफोन सिक्स्टीन ईच्या बेस एकशे अठ्ठावीस जी बी व्हेरियंटची किंमत एकोणसाठ हजार नऊशे रुपये आहे. दोनशे छप्पन्न जी बी स्टोरेज मॉडेलची किंमत एकोणसत्तर हजार रुपये आहे, तर पाचशे बारा जी बी स्टोरेज मॉडेलची किंमत एकोणनव्वद हजार नऊशे रुपये आहे. तर आयफोन सिक्स्टीन ईसाठी प्री ऑर्डर एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे आणि अठ्ठावीस फेब्रुवारीपासून डिलिव्हरी देण्यास सुरुवात होणार आहे. तर आयफोन प्रेमींनो, आयफोन सिक्स्टीन ई एक value for money phone आहे. ॲपलने या फोनची किंमत आणि फीचर्स खूप चांगल्या प्रकारे बॅलन्स केले आहेत, ज्यात ग्राहकांना ब्रँडेड आणि प्रीमियम एक्सपिरियन्स हवे आहेत त्यांच्यासाठी हा फोन एक उत्तम निवड ठरू शकतो. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.